नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पासगरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात खबर चोवीस तास. आता बातमी पाहतोय दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस संदर्भातली. शिवसेना शहर शाखा व युवासेना शहर शाखेच्या वतीने शहापूर शहरातील मुख्य बाजारपेठेत कल्पतरू कॉम्प्लेक्स, जुना आग्रा रोड येथे सार्वजनिक दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवात सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील नावाजलेल्या अनेक गोविंदा पथकाने सहभाग घेत उंचावर बांधण्यात आलेल्या दहीहंडीला पाच, सहा, सात थर लावून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प- गोविंदा पथकांना आयोजक शिवसेना शहर शाखा, युवासेना शहर शाखेच्या वतीने रोख स्वरूपात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती मान्यवर शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील, आमदार शांताराम मोरे, आमदार दौलत दरोडा, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, नगरपंचायत नगराध्यक्षा, नगरसेवक, नगरसेविका, शिवसेना कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली. शहर शाखा व युवासेना शहर शाखा यांच्या वतीने लावण्यात आलेली दहीहंडी फोडण्याचा मान गोविंदा पथक गंगा रोड पथकाला देण्यात आला. गंगा रोड गोविंदा पथकाने सात थरांचा मनोरा रचत चक्री सलामी देत मानाची शिवसेनेची दहीहंडी फोडली. यावेळी गोविंदा पथकाने बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध फलक झळकावत निषेध व्यक्त केला. गंगा रोड गोविंदा पथकाला रोख स्वरूपात एकवीस हजार रुपयांचे पारितोषिक शिवसेनेच्या वतीने देण्यात आले. या दहीहंडी उत्सवाला नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन शहापूर शिवसेना शहर शाखा प्रमुख सचिन तावडे, युवासेना शहर प्रमुख पृथ्वी अधिकारी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले होते.
सर्वांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या दहीहंडी महोत्सव उत्सव या निमित्ताने शहर शाखेच्या वतीने मनापासून आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हा उत्सव या ठिकाणी दरवर्षी शहर शाखेच्या वतीने आपल्याला सर्वांना आनंद देण्याचं काम शिवसेना शहर शाखा शहापूर करत असतो. आणि म्हणून या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण सर्वांनी या महोत्सवाच्या निमित्ताने आनंद घेत असताना इतरांना सुद्धा आनंद देण्याचा आपण सगळ्या मिळून प्रयत्न केला पाहिजे. माय भगिनीचा आपण सर्वांनी मिळून नेहमीच आणि कायमस्वरूपी आदर सत्कार केला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये माय भगिनीच्या प्रती नेहमी आदर राहील. आपण सगळ्या मिळून ते कायम आपल्या मनामध्ये ठेवलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.